सेयन पाणो मीडिया बिया मोन बिया सेयन पाणो बाई तू कुठे तर हा छिन गे हा थोडा सेयन पाणो तम आज कतरा उंच का का हा कारण कतरा गट्टी का जय सेवा ला लाल कतो रात तुमार सपने मत सेवलाल लाल नायन कतो मारो डाव पण काटन दे जाओ आपरा गट्टी का आपरा पावरफुल देव पण कन कतो सेवा मात्र आ ये बेटा जय सेवा लाल हा दिस पारनी आर्य हा ये पाय मन ने का हा सरकाय मन काय मध्ये मार गिरे ते समज

आज आपण राष्ट्रीय विमा पार्लमेंट एनिकल जगरेच एम पी का हम पोटी कर आज आपण सेवालाल सेना ती सेवालाल वडे ती आपण जाते वडे वो पोटी करतो तू काबट्टी तमाडे आज आपण से इरांग से वोट घाल मिळून तर तम तम दत्त दत्त रप्ती घाले वोटे दत्त रप्ती घाले मात्र आज आपण तांडून काहीतरी कोणी आज आपण गोरुंग काय लावण जाणारी कोणती अभेदिक कोरक्यार असे एम एल ए ले आपण एटवटी नियम जरी कोणी कन्नी कन्ना वेलाच आपण गोरुवा कसे जा संतोष पता होतो कोणते आतोय पुरवा आपण हे काय करणार राजिकेगा म्हणणारे कोणी आपण राजी केल महाराज कोतो एक ना एक ना एक ना एक दाड आपण गोरव झंडा लाल कोटा पण झुरियाकन करी पोतो गोट वाते भर हा

तेव्हा लक्षण काय आपण गोर जात राज्य राज्यमो आपण राज्य गोर आपन आपन के आप गोर कने तो आण तो ओद वादे पर आज आपण जाते गुरुंची आपण जाती पर आज आपण जाते टीआर कुर्ची कोणी आपण कन्व्हन्स बी काय करतो टीआरएस आपण सात आज एम सेवेते पण

आता ये महूनगर जिल्हा सारी पार्लमेंट यांनी करायला फोटी करतो आपण जाते सेव होते आपण जाते सेव एक होते बोलून ते घालवतो भाई मार कच्चरा बुटूत फोटो दे पाहिजे मार ते भिया ते कचरा पुरतून खोट्यातून हा घेत आपण आबा आपण नोटे आपण घालण आपण शेकड्याने मेणो

रिजर्वेशन मा मैं सीडी वर्गीकरण करूँ क्या रो जेर खाली सड़ंगा हुम रहता कोरेर कोरे रंग कोरे मध्यमाल लड़ाई वेरी चाहे अब तम सेवन तांडे वाला प्रति एक बन वोट गालना